सांगलीच्या पलूस तालुक्यातील आमणापूर परिसरात जवळपास दोनशे एकर शेत नापीक होण्याच्या मार्गावर आहे. मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी शेतात साचून राहिल्याने शेतांचे रूपांतर तळ्यात झाले. गेल्या एक महिन्यापासून आमणापूर परिसरातील डुकरी भाग येथील पन्नास ते साठहून अधिक शेतकऱ्यांच्या शेतात पावसाचे पाणी साचून असल्याने कोणत्याही प्रकारची पेरणी शेतकऱ्यांना घेता आली नाही. पाणी अधिक दिवस साचून राहिल्याने दोनशे एकरवरील शेती क्षारपड होण्याचा धोका असल्याची भीती शेतकऱ्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसत असून मोठ्या प्रमाणात होणाऱ्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने याची दखल घेऊन पाणी निचरा करण्याबाबतच्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे.
आ, आमनापूर गावातून अ, डुकरी भाग अ, इथले आम्ही शेतकरी आहे. स- आ- आमच्या इथं पाणी अ, साचून शेती ना क्षारपड होऊन नापिकीच्या मार्गावर आहे. साधारणतः दोनशे एकर क्षेत्र इथलं नापिकी होण्याच्या मार्गावर आहे आणि शासनाने त्याची निचरा प्रणाली असेल किंवा अ, त्याची सबसर्फेस प्रणाली असेल, जी काय असेल तरतूद ती क- करावी असं शासनाला आम्ही आवाहन करतो आणि विनंती करतो. आणि डॉक्टर विश्वजित कदम यांना सुद्धा आम्ही निवडणुकीच्या काळात आणून हे दाव दाखवले होतं हा भाग, त्यांनी सुद्धा करूया असं आश्वासन दिलेलं होतं. ते त्यांनी पण त्यावर लक्ष देऊन पावसाळ्या अधिवेशनात हा मुद्दा मांडावा आ- असं वि- आम्ही त्यांना विनंती करतो आणि ह्या भागाचं विकास करण्यासाठी त्यांनी मदत करावी. आणि झालं का?